पवित्रमविद्रधारं पवित्रमविद्रधारं देवत्वाववेदा पुरातपगो पवित्रेण जधारेण कामभुक्षः स्वाहा। यज्ञनारायण भगवान की जय।
सावकाश, सावकाश टाका, सावकाश टाका.
अग्निभोवती एक फेरी मारायची. सप्तास्यादन्वरितस्ते सप्तसमिधाकृता देवाजन्यन्दन्वानाबद्धं पुरुषं वशं श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेजमारोग्यं देहि मे हव्यवाहन. भस्मधारणम् ईशान्यां भस्मधारणम्. सर्वांनी भस्म लावायचं ईशान्य कोपऱ्यातलं.
खाली भस्म आहे बघा.
यजमान, यजमान पत्नी यांनी भस्म लावायचे. त्र्यायुखं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखं जद्देवे कुत्र्यायुखं दन्नो अस्तु त्र्यायुखं. भस्मधारणं संस्रव.
खाली बसा सगळे.
त्र्यायुखं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखं जद्देवे कुत्र्यायुखं दन्नो अस्तु त्र्यायुखं. ललाटे हृदि च दक्षिणस्कन्धे वामस्कन्धे नाभौ कंठे दक्षिणबाहु ललाटे हृदि च संद्रवप्राशनं पवित्राभ्यां मुख विमार्जनम्. अग्नौ पवित्रपतिपत्तिः ब्रह्मणे पूर्णदानम्. अग्नौ पवित्रपतिपत्तिः ब्रह्मणे पूर्णपाक सदक्षिणाकं दानानि तत्तुभ्यं संप्रतदे.
ए बाळा, पायरीवर इकडे या, साईडला या. खाली या, खाली या.
ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरताद्विषेमतः गुरुजोग्देन आवह सपुण्या उपमा अस्य भट्टाः सतश्च योनिविवः. ब्रह्मणे नमः.
पलीकडं साईडने जावा ना, पलीकडनं उभा राहणे.
हा, उठ.
मंडळी उभे राहा तुम्ही आरतीसाठी. पुसलेत का?
म्हणायचं प्रतिगृह्यता.
आरतीसाठी सगळ्यांनी उभं राहायचं.
प्रतिगृह्णामि. आप शिवतमाः शान्ताः शान्तमास्तास्ते गृह्ण्वन्तु भेषजं श्रेयो ग्रहणम्. श्रेयो दानम. बसा तिथे.
डमरू कोणाकडे आहे वाजवायला? आहे ना? हा.
आरार्द्रि पार्थिव गोरजः पितुरप्रायिधावभिः दिवः सदा गुविबृहदेभ्यः तिष्ठ स आत्वेखं वर्धते तमः. इदगो हवे प्रजननं मे अस्तु दशवीरगो सर्वगणकुस्मतये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यभयसनि अग्निः प्रजां बहुलां मे करोत्वन्नं वयोरेतो अस्मासु धत्त. मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वजः मंगलाय तनो विष्णु मंगलाय तनो हरिः. अस्तु श्रीः मंगलानि भवन्तु.
साईडने उभा राहा. ह्या पूजेच्या साईडने देवाकडे तोंड करून उभा राहायचं. बाकी सगळ्यांनी उभं राहायचे. ठीक आहे.
कोणत्या साईडला घेताय?
इथंच उभा राहा, इथंच उभा राहा.
असं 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 करा म्हणजे सगळी शूटिंग येईल.
हे आहे ना मुख्य देवता जे आहे ना, बरं सगळ्यांनी एक साईडला उभं राहा.
असं या साईडला उभं राहा.
मग थोडं पाठीमागं.
तुम्ही सगळेजण इकडे या.
उभं राहा तुम्ही.
इकडे या.
सगळ्यांच्या मध्यभागी.
मध्ये उभं राहायचं. इकडे या, इकडे तोंड करायचं उत्तरेला, असं तोंड करायचं होमाच्या जवळ. इकडे या सगळेजण, या सगळे या साईडला.
उभं राहा, देवाकडे तोंड करून उभं राहायचं.
सगळे आले पाहिजे का पत्रकार मंडळी? शेट या ना पुढे, या पुढे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे दुर्वे गुरवे प्रेम कृपा देवाचे सर्वांग सुंदर शेंदुराचे कंडे धागे वा कंडे जोहे वा मुक्ताफळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना जय देव जय देव रत्नागरित राम गौरी कुमरा चंदनाचे होते कुमकुम केजरा हिरे जडित मुकुट शोभा दोहरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान वर्णे मात्रे मान कामना पूर्णे. जय देव जय देव लंबोदर वेदांबर फणिवर वंदना सरळ दोंड वक्र धुंड नयना दास रामाचा वनमहेश्वर संगाते भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव.
त्रिगुणी आत्मका त्रिगुणी त्रिगुणी
अवतार त्रैलोक्य रामा नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिगत योगी समाधी नये ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती वारे हरले
भवचिंता. जय देव जय देव.
सभाया भंडारी तू एक दत्त अभाग्याचे कैके नकळे ही माता पराये परमाने के कैसा आहेत जन्म मरणाचा पुरला श्रीहंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता.
आरती वारे हरले गोविंदा जय देव जय दत्त हे बोलिया उभा ठाकला साष्टांगे सोने प्रेमात गेला प्रसन्न होणे आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा तुका वेला. जय देव जय देव जय देव गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती वारे हरले भवचिंता. जय देव जय दत्त दत्त वैजे लागले ध्यान हर झाले भगवान एका जनार्दन श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती वारे हरले भवचिंता. जय देव.
एक कारण गुरुजी शिखर पर तप करे। श्री गुरु दत्तात्रय गिरनार में जप करे। अलगी माहूर गढ़ राज करे। शिव शंकर जी कैलाश में ध्यान धरे। हरि ओम गुरु जी। पंडित हो गुरु शिखर पर तप करे। श्री गुरु दत्तात्रय नामे जप करे। अलगी माहूर गढ़ राज करे। शिव शंकर जी कैलाश में ध्यान धरे। हरि ओम गुरु जी। ऋषि मुनि गुरु तपधारी गुरु भगवान तपस्या करे। श्री शंभु एक कारण गुरुजी शिखर पर तप करे। श्री गुरु दत्तात्रय गिरनार में जप करे। अलगी माहूर गढ़ राज करे। शिव शंकर जी कैलाश में ध्यान धरे। हरि ओम गुरु जी। सुखद सुखद सुख गुरु नागा संन्यासी तपस्या करे। श्री शंभु एक कारण गुरुजी शिखर पर तप करे। श्री गुरु दत्तात्रय गिरनार में जप करे। अलगी माहूर गढ़ राज करे। शिव शंकर जी कैलाश में ध्यान धरे। हरि ओम गुरु जी। कोई है नाथी गुरु, कोई है काशी गुरु, बंदी बंदी तपस्या करे। श्री शंभु एक कारण गुरुजी शिखर पर तप करे। श्री गुरु दत्तात्रय गिरनार में जप करे। अलगी माहूर गढ़ राज करे। शिव शंकर जी कैलाश में ध्यान धरे। हरि ओम गुरु जी।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं
मंदारमाला कृपालकाय
कृपालबालं स्वीकराय दिव्यामराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
देवाला
ॐ जप्नेन जप्यमयलन्त देवास्तानि कर्माणि प्रथमान्यासन्न ते हरागं महिमानः सुरपुरते साध्याः सन्ति देवाः. ॐ एक ॐ राजा साहिने नमो वै वैश्रवणाय कुर्महे समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
प्रसय्य
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यपर्यन्तं ईशा सार्वभौम
सार्वायुषापराधात्
पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरागे
संग्रहे
विश्वे देवा सभासुदेति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्ते प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ॐ रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्या धीमहि
तन्नो रेवा प्रचोदयात्.
चरणकमलयो मन्दपुष्पाञ्जलिं समर्पयामि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. आवाहनं न जानामि न जानामि न वारणं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्. रूपं देहि यं देहि यशो देहि द्विषो देहि. अदध्या ब्रह्मा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मालाकमण्डलकरपद्मयुग्मे मध्यस्थभानुकुले डमरू त्रिशूले यस्यस्तोर्ध्वकरयो शुभसङ्गतकरे वन्दे तमत्यवरदमुदकयुक्तम् अवधूत चिन्तन श्री गुरुदेव दत्त.
वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलो पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. त्रयमूर्तिराजा गुरुतोची माझा कृष्णा तेरे वास करो नियोजा सुभक्त तेथे करीती आनंदा ते सुरस्वर्गी पाहते विरोधा. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गणेशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलं सर्वत्र साक्षिभूतं
भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि.
सद्गुरुं सच्चिदानंदं. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गो हत्या गो माता की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय श्री राम.
जय हो. नाश हो. सद्भावना हो. कल्याण हो. बंद हो. जय. जय. जय श्री राम.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्र संतुष्टाय महाभय निवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्त विषादवेशाय महायोगिने अवधूताय अनसूयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबंध विमोचनाय आम असाध्य साधनाय ह्रीं सर्वविमोचकाय क्रौं असाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय श्रीं जगत्त्रयवशीकरणाय सौः सर्वमनः क्षोभनाय श्री महासंवत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय द्रां चिरञ्जीविने वषट् वशी गुरु वशी गुरु वषट् आकर्षय आकर्षय हुं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठः ठः स्तंभय स्तंभय खें खें मारय मारय नमः संपन्मय संपन्मय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परयंत्र वरतंत्राणि छिन्धि छिन्धि ग्रहान् निवारय निवारय व्याधीन् विनाशय विनाशय दुःखं हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं मोदय मोदय चित्तं दोषय दोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्र स्वरूपाय सर्वतन्त्र स्वरूपाय सर्ववल्लभ स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री योगानंद गालिंगटांगण वंदे चरण डोयाल पायन रूपा तुझे प्रेमे अलिंगन आनंद भावयोगान भवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त योगानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री योगानंद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 सगळ्यांनी बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
ब्रह्मा विष्णू महेश्वरा
ब्रह्मा विष्णू महेश्वरा
सत्वर पावरे दिगंबरा
सत्वर पावरे दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा.
पायी हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
पायी केसरी गंध दत्ता तुझा मला छंद.
पायी केसरी गंध दत्त तुझा मला छंद.
हाती सोन्याची आरती पाहू दत्ताची मूर्ती.
हाती सोन्याची आरती पाहू दत्ताची मूर्ती.
हाती सोन्याची काठी लागे वैऱ्याच्या पाठी.
हाती सोन्याची काठी लागे वैऱ्याच्या पाठी.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेटल्या हो.
हाती भस्माची पुडी दत्ता तुझी मला गोडी.
हाती भस्माची पुढे दत्त तुझी मला गोडी.
दत्त संगमावरी राहतो वाट भक्ताची पाहतो.
दत्त संगमावर राहतो वाट भक्ताची पाहतो.
दारी तुळस हिरवीगार भरलाय दत्ताचा दरबार.
दारी तुळस हिरवीगार भरलाय दत्ताचा दरबार.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेटल्या हो.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
स्वामी महाराज
की जय.
नवनाथ महाराज रामचंद्र
की जय. चंद्र भगवान की जय.
बजरंग
बली की जय.
श्री गुरुदेव दत्त दत्त गुरु.
चला सगळ्यांनी खाली बसून घ्या. खाली बसल्यानंतर आरती प्रत्येकाजवळ येणार आहे, कोणी घाई करायची नाही. जिथे तुम्ही उभे आहात तिथेच खाली बसून घ्या.
तुम्ही पाणी सिद्ध पिवाणे बाबा बर्फाणी, भोगे प्राण प्यासे पाणी, जय जय बाबा बर्फाणी. देवती माता गोती पिता गोती संतारणी गोती जगत कारणी. हो हा बोल पक्का 84 सिद्धोजी पटकर श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
पाणी गरम होतं.
शांत राहा, शांत राहा. या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांच्या माध्यमातून मूर्ती स्थापना आणि